हर्षाली दीदी आणि विद्या दीदी खेळत आहे. काय आहे? हा, काय आहे? हा, हळूहळू हळूहळू खेळा, हळूहळू खेळ रे. तर हर्षाली दीदी खूप मजा येऊ राहिली खेळायला हर्षाली दीदीला आणि विद्या दीदी पण इकडे खेळू राहिली. हळू रे, हळू रे, हळूहळू खेळा रे. फुल मस्ती चालू आहे त्यांच्या दोघांची. हळूहळू हळू रे, हळूहळू खेळा. तर मित्रांनो, आमच्या हर्षाली दीदी आणि विद्या दीदी फुल धमाल मस्ती करत आहे. फुल मस्ती करते आमची हर्षाली दीदी आणि परत आमची विद्या दीदी पण सोबत खेळू राहिले. तर दोघं मस्त फुल एन्जॉय करू राहिले. तर फुल मस्ती करू राहिले विद्या दीदी आणि हर्षल दीदी. हळूहळू. विद्दू इकडे पाय रे. तर मित्रांनो, फुल मस्ती करू राहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. त्यांचे खूप धमाल चालू आहे, खेळण्यामध्ये व्यस्त आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.